कोणी नाही कोणाचं म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही आणि कोणी असेल कोणाचं म्हणून कोणाचंही मरणं हे लांबत नाही. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्यांची किंमत एकतर वेळ आल्यावर समजते, नाहीतर वेळ निघून गेल्यावर समजते. कधीकधी मजबूत हातांनी पकडलेली बोटंसुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाहीत तर मनाने निभवावी लागतात. जास्त राग अशाच लोकांना येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाहीत. दिखाव्यासाठी खर्च केलेला पैसा हा वेळ गेल्यावर माणसाला खूप जास्त रडवतो. ज्या माणसांचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो, खरं तर तीच माणसं आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात आयुष्य जगत असतात. आपलं शहाणपण अतिशहाण्या लोकांसमोर न पाजळणं यातच खरं शहाणपण असतं. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणारा हे सगळ्यात उत्तम असतं. मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खांवर विजय मिळवायचा एकच उपाय आहे आणि तो म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं. तुमच्या बोलण्या न बोलण्यामुळे समोरच्याला काहीच फरक पडत नसेल तर तो प्रवास तिथेच थांबलेला बरा असतो. आपल्याला नेहमी असं वाटतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा बरं चाललंय, पण इथे आपण हे विसरतो की इतरांसाठी आपणही इतरच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्यांचं नशीब कधीही वाईट असूच शकत नाही. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते. उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक म्हणजे सहनशीलता आणि दुसरं म्हणजे हास्य. कारण हास्य त्याचे अश्रू दिसू देत नाहीत, तर सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाहीत. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाहीत त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडत असतात. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. गरजेचं नातं हे घड्याळांच्या काट्यांशी असतं, पण प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. एखादी व्यक्ती आवडणं हे खरं प्रेम नसून तर त्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणीच न आवडणं हे खरं प्रेम असतं. कधीही कोणाला त्याच्या भूतकाळावरून पारखू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे सुद्धा जातात. मनातली माणसं आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या मापाचे राहिलेले नाहीत. प्रत्येकाचा आदर करणं हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नव्हे तर एक प्रकारची गुंतवणूकच असते. ती आपल्याला व्याजासकट नक्की परत मिळते.
नात्यांमध्ये खूप सुंदर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. राग आल्यावर तो व्यक्त करणं जितकं सोपं असतं त्याहून सुद्धा कितीतरी कठीण असतं ते म्हणजे शांत राहून त्यावर संयम ठेवणं. आणि ज्याला संयम ठेवणं कळलं म्हणजेच त्याला जगण्याचा खरा अर्थ समजला. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथं साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त आहेत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कितीही चांगले कर्म करा तरीसुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते.